नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावती कृषी बाजार समितीमध्ये भरती निघालेली आहे. भरती कोणत्या पदासाठी होणार आहे, कशी होणार आहे, याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर बघा मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती यामार्फत भरती निघालेली आहे, विलासनगर रोड अमरावती. ठीक आहे. तर बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती येथील दैनंदिन कामकाजकरिता माननीय पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या परिपत्रकानुसार महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री तरतुदीनुसार रोजंदारीवर म्हणजे मानधन तत्वावर किमान 6 महिन्यापेक्षा कमी कालावधीकरिता कुशल, अकुशल, अर्धकुशल सेवकाची मल्टीपर्पज टास्क आवश्यकता आहे. त्याकरिता संबंधिताकडून आधार कार्ड, शैक्षणिक पात्रतेसंबंधित कागदपत्रे, याची वयोमर्यादा असणार 18 ते 38 वर्षापर्यंत. ज्याला अनुभव असेल त्यांना 10 वर्षाची सूट दिल्या जाणार आहे आणि बाजार समितीमध्ये कामाचा अनुभव असल्यास प्राधान्य पण दिल्या जाणार आहे. ठीक आहे. या ठिकाणी पात्रता वगैरे काही दिलेली नाही आहे. सर्टिफिकेट वगैरे त्या ठिकाणी लागेल, आधार कार्ड लागेल आणि वयोमर्यादा लागेल 18 ते 38 वर्षापर्यंत. आणि लक्षात ठेवायचं, तुमची नियुक्ती या ठिकाणी 6 महिन्यापेक्षा पण कमी केल्या जाईल रोजंदारीप्रमाणे. आता बघा, जर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचा असेल, अर्ज भरायचा असेल तर बघा, अर्ज कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती येथे सादर करावा. तुम्हाला या ठिकाणी अर्ज हा स्वतः नेऊन द्यावा लागेल. अर्जाचा विहित नमुना कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती मुख्य कार्यालय विलासनगर रोड अमरावती येथे उपलब्ध आहे. तर या ठिकाणी तुम्हाला अर्ज आणि माहिती मिळून जाईल. अमरावती येथे सकाळी 11 ते 5 वाजेपर्यंत, लक्षात ठेवायचं, सकाळी 11 ते 5 वाजेपर्यंत विनामूल्य मिळते. या ठिकाणी तुम्हाला अर्ज आणावा लागेल. अर्ज सादर करावयाचा दिनांक आहे 2 ऑगस्ट. 2 ऑगस्टपर्यंत आपला अर्ज जो आहे हा दिलेल्या पत्त्यात जमा करू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर अर्ज तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे कृषी उत्पन्न बाजार समिती विलासनगर रोड अमरावती या ठिकाणी त्याचे मुख्य कार्यालय आहे, त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज मिळून जाईल. अर्ज आणि माहिती आणि या ठिकाणी काही नंबर दिलेला आहे, यावर तुम्ही संपर्क करू शकता काही अडचण येत असेल तरच. याची अंतिम तारीख आहे 2 ऑगस्ट. 2 ऑगस्टपर्यंत आपला अर्ज आहे दिलेल्या पत्त्यात स्वतः नेऊन द्यायचा आहे. 2 ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे. मित्रांनो, लक्षात ठेवायचं, तुमची नियुक्ती फक्त या ठिकाणी 6 महिन्यापेक्षा कमी कालावधीसाठी केल्या जाणार आहे आणि संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर मिळून जाईल. याची अंतिम तारीख आहे 2 ऑगस्ट. तर संपूर्ण PDF तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध केला जाईल. टेलिग्राम चॅनल लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.